खोटी मूर्ती तोडली, खरी कुठे होती? निष्पाप भक्ताला फाशी, पण दोर बदलला. पंढरपूरच्या दोन अविश्वसनीय कथा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Recap रागावर. सन 1659, पंढरपूर शांत होतं. संध्याकाळची वेळ, पण एक भयंकर बातमी आली. अफजल खान येतोय, हजारो सैनिक घेऊन. तोच अफजल खान ज्याने तुळजापूरला भवानी मातेची मूर्ती फोडली. आता त्याचं टार्गेट होतं विठ्ठल मंदिर. मंदिरातल्या बडवे पुजाऱ्यांना कळलं. त्यांनी एक धाडसी प्लॅन बनवला. रात्रीच्या अंधारात खरी मूर्ती कापरात गुंडाळली, जंगलातून माढे गावाकडे नेली, एका झोपडीत गवताखाली लपवली आणि मंदिरात डुप्लिकेट मूर्ती ठेवली. दुसऱ्या दिवशी अफजल खान आला, मंदिरात घुसला, मूर्ती तोडली, सैनिकांनी जल्लोष केला. पण खानाला माहीत नव्हतं त्याने खोटी मूर्ती तोडली, खरी मूर्ती सुरक्षित होती. सकाळी खान निघून गेला. एक पुजारी लपून हसत होता. ही बातमी शिवाजी महाराजांना कळली. महाराज संतापले, राग अनावर झाला. प्रतापगडावर भेट ठरली आणि इतिहास घडला. शिवाजी महाराजांनी वागणखाने अफजल खानाचा वध केला. मराठ्यांचा विजय, विठ्ठलाचा बदला, खरी मूर्ती परत पंढरपूरला आणली. डावकऱ्यांनी फुलांचा वर्षाव केला. आता दुसरी कथा. जनाबाई, एक साधी गरीब स्त्री, विठ्ठलाची परमभक्त. रोज पहाटे जात्यावर दळायची आणि चमत्कार व्हायचा. साक्षात विठ्ठल तिच्या घरी यायचे, दळायला मदत करायचे. एके दिवशी विठ्ठल धाईत निघून गेले, पण सोन्याचे दागिने जात्यावर राहिले. गावकऱ्यांना कळलं, चोर, मंदिरातले दागिने चोरलेस. शिक्षा फाशी. जनाबाईला फाशीच्या तख्तापाशी नेलं. तिने डोळे मिटले, ओठांवर फक्त विठ्ठल विठ्ठल. गळ्यात फास आवळला आणि तेव्हा चमत्कार घडला. दोर सोनेरी प्रकाशाने चमकू लागला. दोर बदलू लागला, आकार घेऊ लागला. त्या दोराच्या जागी साक्षात विठ्ठल, जनाबाईच्या खांद्यावर प्रेमळ हात. डावकरी गुडघ्यांवर कोसळले. माफ करा, माफ करा. जनाबाईने सगळ्यांना माफ केलं.
मित्रांनो, अफजल खान असो की गावकरी, विठ्ठल आपल्या भक्तांना कधीच सोडत नाही. ती मूर्ती आजही पंढरपुरात उभी आहे, लाखो भक्तांना आशीर्वाद देत आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल दाबा. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल, पांडुरंग पांडुरंग.